हा. अण्णा वेळेला बोहाडाला
कोण देणार रे वाड?
भाडं सगळेच देणार आहे तुम्ही थोडं थोडं.
पण कुठं?
ते काय हे सगळे ढिगत दिसतात ना.
ठीक आहे, दिसून काय करायचं? चला, तर ते बोलवले तिकडे, चला.
हा बाबा,
चालेल, मापून ठेवलं दिवाळी तर काय अडचण नाही.
मापून ठेवलेले पण एखादी पिंडी कमी टाकलेले असेल का?
मापून घ्या ना तुम्ही पुन्हा सांगा आम्हाला.
हा, नाही बसत ना. गाडी घेऊन येतो ना मी. ट्रॅक्टर आलं का?
तेच मग मला दाखवून द्यावं.
हा हा. अहो, द्या, न्या का, दिवस मारा का?
गाडी घेऊन या ना.
तुम्ही ढीग मारून ठेवून गाडी घेऊन येतो ना. अहो आम्हाला ते जे आता दिलंय का तुम्ही हे ते जाऊ द्या, बाकीचं आम्हाला द्या ना. गाडी घेऊन येतो ना, गाडी खाली करा तुम्हाला बैलगाडी. हे काय आणली ना मालकीन?
घ्या ना मग.
अरे गाडी घेऊन येतो ना.
आमचे काढू नको, आम्ही निर्माण
हा निर्माणाचं काय असतं आम्ही काय आम्ही दोन दोन दिवस आंघोळ्या करीत नव्हतो तरी आम्हाला
फेसबुकला. तुम्ही मी समाज घ्या आणि पुन्हा लगेच. हे बघा म्हणाव वर्ग कसं वाढ वाहतोय.
खरं का ना? कारखान्याला आम्ही काय आम्ही काय आंघोळी करीत नव्हतो, आम्ही पहाटे तीनला जातो.
ऐका ना, ऐका ना तुम्ही पुन्हा मोया उशीर दोन द्या बरं.
गाडी हे काय सांगितलं जाते आम्हाला.
हो,
हा टाका बरं खान खाना मग.
वही पेन घ्या, वही डायरी पेन घ्या.
हा नाही होय मी
त्यांनी कुठं पेन ते आणलाय? पेन घ्या, पेन घ्या, खटखट लगेच हे टिपून घ्या, पुन्हा घोळ होतो.
दोन तीन चार
आहे.
आठ
काढ काढ ताई, ताई चांगलं ते म्हाताऱ्याचं काढ, म्हाताऱ्याचा काढ रे काढ.
बारा. आणि तुझा जमणार नाही का? नाही रे,
काढ रे काढ, काय नाही होत, काढ.
हे गप आमचं मोजाच बंद होईल.
नाना बी आले तो वाडा न्यायला.
अय नाना,
हा
अय आम्हाला वाढ राहू दे बाबा. अय लांडे पाटील,
हा ह्या काय मुकदमा आहे ढबरे.
आबा म्हणे
आबा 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 म्हणले की मग मी <laughs> किती झाले माप आहे? तुम्ही माप घ्यायचं म्हणलं तुम्ही तुम्ही तिकडे लक्ष द्या ना, दुसरीकडे लक्ष देऊ नका.
सासरेच आमचे ते
दोन वेळी नाही देणार जास्त सासरे असले तरी.
का म्हणून देणार नाही? अठ्ठावीस आणि एकोणतीस कसं रे?
काय माहिती मला. अठ्ठावीस एकोणतीस बरोबर आहे ना माय, तुम्ही माप त्यांच्याकडे लक्ष लक्ष देऊ, बरोबर आहे. वाड्याचा ढिग सगळे मापून घेतले हो का इथं सगळे रानामध्ये जेवढं वाडा होतं तेवढं ढिग मापून घेतले हो काही. मालक गेलेत बैलगाड्या आणाय, अजून काय त्यांचा पत्ता नाही, ते तिकडंच आहे. मी बसले आपल्या इकडं. या बघा ही पोरगी कामाची, तिला बी बसून ठेवले. अगं बाई म्हणलं मला कोणी सोबत नाही, ती बी चालली होती फडामध्ये तिकडं. म्हणलं मी एकटीची तर राहिल्यावर मला वाटून भिव म्हणलं, त्याच्यामुळे मी भीत झाले. दिदी तुला जाऊ नको बरं का मला टाकून. <laughs> मला म्हणती बाई जाऊ दे की आई मला मग काम राहिलंय तिकडं. म्हणलं नको बाई, माझ्या नवरा येऊस तर तू काय जाऊ नको. तेव्हा का ते सगळं भाडं जेवढं भाडं आहे तेवढं चांगलं माहिती का, दोन हजाराचं भाडं झालं. <laughs> दोन का तीन हजाराचं होते काय माहित नाही. काय माहिती जेवढ्याच होईल तेवढ्याच जनावराला तर खायला घ्यावं लागेल ना.
ओ नानी लय ना खात.
लय नात खात, लय बडबड करू नका लगे. <laughs> लय बडबड करू नका लगे, आम्हाला काय गरज नाही, तुम्हीच खा. फिरवा तिथं, फिरवा फिरवा फिरवा, भरायचे कचा कचा जवळ जवळच भरायचं, पटकन खेप टाकून यायची. फिरवा पटकन फिरवा.
टाकलं खाली त्याच्या
तसं ना खुरा पाडवाय, हाताने काढा दोन चार, ते लय मोठे आहेत त्याच्यामध्ये, पिकले पिकले तर काढते ना. मी आहे ना आणि काय घाबरू नका, बरोबर लेकराला टाक काढायला ते.
तो खाल्ले गुडघा पहिल्यांदा खाल्ले.
पिकले तिथं ठेवले ना काही ते बस भरायचं आणि लगेच घेऊन जायचं.
चला रे पोरं.
सगळंच आहे मावे.
किती उशीर लावला वा?
मायला लेकरं का नाही बाबा? ए, कशाला आलास तू?
हे करण्याचे
अय सोन्या, तर तुम्ही दोघं जण द्या भाडं, जा पळा. संगीत काढतो तोवर ते
कोणतं कोण सगळं दे.
सगळंच नाही आपल्याला आता, हे सुटीत नाही, तुम्हाला पैसे देते, तुम्ही घाबरू नका.
ए, इथं बांध रे. आणि ते चोर टाक खाली.
इथं वाळून गेलेले.
हे काय आहे तर मला नक्की सांगा कमेंट मध्ये. हे बघा, हे संगीतनं काढलंय, संगीतनं गुढीनं पोरांनी काढलंय. मला म्हणले तू तुम्ही गोळा करा म्हणले, आम्ही काढतात. ते हा का गोळा केलं हे एकदम चांगलं एक दीड किलो झाला असेल, एखादा किलो किंवा दीड किलो. पण हे खायला माहिती का, हे असं नसते खायचं. हे पिवळे पिवळे आहेत, याला राखा टाकायचं, भाजून खायचं. पण आता सध्या माहिती का हे इतकं पिकलंय का नाही, तर पिकले का नाही, लयच पिकलंय हे, लय
ओय, ते पलीकडे ठेवायचं चालू आहे, हमला करा.
अयो तिने किती कसं काढलं तेव्हा.
गोड लागायला. हे बिबू आहे हे, हे बाजूला काढायचं.
मला माहित नाही रे, पुन्हा मला माहित झालं.
आणि हे ते काय आहे मला सांगा कमेंट मध्ये.
नाही दोनच दोनच दोन एक दोन.
हे खाऊन दाखवते बरं का तुम्हाला मी कसं लागतं.
ते नको तुटत.
लय भारी लागतं, गोड आहे.
हे गोड असतंय ते
देते तर चार मला, तू देते म्हणलीस ना मला,
ते पण गोड आहे, त्यापेक्षा हे गोड लागतंय.
दोन
तो खराब दिलास मला, चल
खराब नाही आबे.
खराब दिलास मला, चल. हे असले नाही तर खराब दिलास तो मला. चार पाचरी धर तुला,
लांब राहतो.
धर
अरे अरे ह्या करा आला, ह्या करा आला. तिथं बीबी म्हणलं की
एक दी मला, एक दी मला, चल चांगली दी मला एक.
आबे ते चांगलं आहे तर
तक वापस फेकलेस ना.
कुठे फेकलेस बाबो?
हा फी इकडे एक पडली, त्याच्याकडे एक पडली, त्या ह्याच्यामध्ये तीन पडले. एक दी मला पिकलेली अशी.
तुला हे खाय ना तू, तुला दाखवते मग पाकलं तर ती गप खाय तू मला सांग कसली
हम्म
मग हे लय माहिती काय की.
म्हातारी वाटत ती मग.
हो का,
ऐ
तुला सांगितलं होतं मी
लय गोड लागायला.
एक बघून राह दादा.
भैया, तुला मी आधीच सांगितलं होतं.
एक दिन राव.
मला वाटलं हेच गोड आहे काय की, ह्याच्यापेक्षा ती बाहेर लागले, तुरट लागायली खरं.
ते तुरट आहे, ते वाळून खायचं. आ तू असेल वरी वाळलेली.
हो ना राव. अय आयडवान बीबी लयच भारी. मग का का
तू कुठं चाललास? खालच्या फडात खाय तिकडं.
आता वाडा सगळं जातं खरं संगीत आपलं.
नाही जात.
हं
हा तू ते खेप कर लागते.
हा दिवसभर कॅपा करायला तरी नसतो जात.
आपण बघायचं तिथून तिथं आणलंय आणि तिथून ते आधी
ते गिळत नाही काय, तुरट लागत आहे, ते गिळत नाही, हे गिळत आहे तो दिलेलं. <laughs> पाणी आहे का इथं? पाणी हे पाणी गिरं सोनं मला बघा, हे अडकून बसलं ना नरड्यात.
ताब्या नाही बघ अबे ता
कोण हसायले रे?
मगापासून वाडा भरायचं, वाडा सुद्धा भरलं नाही. संगीत बरी आणलाय बाप संधी का गेले की आमची झोपूनच आहे
हात भरायचे
बैलगाडी.
बैलगाडी.
गेले घेऊन.
हो काय करा आपल्या घरी
हम्म
आणतो का? आणतो
लावून ठेवलं ना खाली.
खाली गावात
खाली ह्याचं चकडा असं ना बाबल्यात, ते बी नेलं काही.
हम्म तुमच्या खाली नेऊन आले बाबल्या छकडं बाबल्या
सगळं
आता हे जे आणायचे टेलर.
काय उशीर होतंय काय की बघा आपल्याला आता भाडं न्यायला. आता एवढी गाडी नेऊन सकाळी न्यावं का जमायचं नाही तसं. कुणी घेऊन जाईन ना रानातलं भाडं? हा कुणी नेत नाही काय चाव बेजारी व्हायची पुन्हा वाढ नाही पैसे दिले त्यांना एवढे मोठे.
कोणी नेत नाही रे,
हा
कोणी नेत नाही.
राजा सरजा रा काय बाया सोन्या गुन्ह्या बी गप उभा राहिले तर त्यांना माहिती आहे आपल्याला भाडं लागत आहे म्हणून. आव कसं व्हायचं या दे ना सोन्या काय बारी बारीने टाकतात, बारी बारीने टाकतात.
हम्म. त्यांना लागते ना पोटाला
बरं बरं
सोन्या.
बा पोराचं बी नाव सोन्या आणि बायलाचं बी नाव सोन्या. सोन्या नावाचा माणूस लय लकी असतं हे का नाही सोन्या? हा त्याच्यामुळे नाव त्याचं सोन्या ठुलं या. किती भडा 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 मग जरा थोडासा टाइम असता तर आपल्याला लय भारी झालं असतं माहितीये का? हाय का नाही? थोडा थोडा पाट पाट कोण येणार आहे? तुम्ही तर आठ वाजेपर्यंत झोपतात, कोण येईन रे? तूच येणार आहेस का? बरं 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 लवकर उठावं लागतंय पण. हा चार वाजता नाही उठायची गरज, सहा वाजता उठलं तरी बी साडेसहा वाजू तर उजडत आहे. साडेसहा वा सहा वाजता उठल्यावर मग जरा हे होतंय ना, तोंड हे धुयचं थोडस, बाथरूम फिथरूम फिरिश करायचं व्हायचं आणि यायचं मग पटकून. बायला लागन बरं का, बायला लागन ते जाईन तिकडं
थांबा रे थांबा थांबा रे
तिकडं जाईन ते. आता कसं करायचंय मग?
कसं
हे माप दिलेलं भाडं इथंच आहे,
सकाळी न्यायचं त्याला कोण नेतंय?
आता उद्या सकाळ सकाळ.
त्याला कोण नेत आहे म्हणे, त्याला कोण नेत आहे?
उद्या सकाळी न्यायचं. हा मला तरी व्हायला लागले बा, मळमळ व्हायला लागले या.
नेऊ दे एखादा बाहेर न्यावं
नाही एखादा भाड्याचं झालं नेऊ दे म्हणतात, पण पुन्हा पैसे दिलेले आहेत ना त्यांना आपण.
आणि मुख्य जनावर खाते नेऊ दे तिकडे काय. अरे मागं बसू नका, चलत या तुम्ही.
अवघड आहे. चल रे बाबा आपण चलत जाऊ.
बरं पुढं बसा, चला
चला
चलत नाही तर काय, बस जा जा.
पुढं बस
नका बाबा मला बसा तुम्ही जा, मी चलत येते, मी चलत येते, मी चलत येते.
नीट बस.
हे घ्या बघा पोरांनी काय घेतलं हे.
हा
आणतो चलत.
नको ना धरवा, त्या ह्याच्या हातात द्या, पाडता तुम्ही खाली.
बिबा बिबा बिबे बिबे बि बिबे है बिबे बघू ते कसं लागते
वरचं तू काढली रे संगीत त्यांना खायला, नाही तर करते ना करून चरचर तोंड त्यांचं.
हे.
हा <laughs> सोन्या चांगलं धर हा, सांडून बरं का. चला चला मी तुमच्या मागं पळणार आहे. चला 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 लवकर चला चला चला.
या कोण.
ह्या इथं दिदीनं धुळकं ठेवलं ते तसंच राहिलं बघा इथं. चला वाड्या त्या सोन्याला त्यांना एवढं मोठं वजन वाड्याचं ते वाड्याचं आणि आपण बी त्याच्यावर बसून म्हणल्यावर किती हे व्हायचं या. तर आजचा ब्लॉग करा तर कसं नक्की सांगा. Bye bye.